कोल्हापूर जिल्ह्यात माणगाव येथे पार पडलेल्या ऐतिहासिक परिषदेला एकशे पाच वर्ष पूर्ण झाली आहेत. याच पार्श्वभूमीवर बार्टीकडून विशेष कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमात सामाजिक न्याय मंत्री sanjay shirsat यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी बोलताना गावकऱ्यांनी साडेचार एकर जमीन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकासाठी दिली, त्यामुळे माणगावच्या गावकऱ्यांची एकता या ठिकाणी पाहायला मिळाली असं म्हणत त्यांनी गावकऱ्यांचं कौतुक केलं.
छत्रपती शाहू महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची झालेली भेट आणि महाराजांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकराला पुढचा राजा, दलित जनतेचा राजा म्हणून जी घोषणा केली ती ही माणगाव. मला या ठिकाणी आल्यानंतर तो विशेष आनंद जाणवला. गावकऱ्यांची एकता या ठिकाणी पाहण्यात आली. आजही गावकऱ्यांनी साडेचार एकर जमीन ही बाबासाहेबांच्या जीवनचरित्रावर जे काही वास्तू उभी करायची त्याला दिली, त्याबद्दल सरपंच त्या सर्व गावकऱ्यांचे मी आभार मानतो. एक सलोखा ज्याला म्हणतात तो टिकवण्याचा माणगावच्या या लोकांनी केलेला प्रयत्न हा उल्लेखनीय आहे.
मात्र आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमाच्या ढिसाळ नियोजनामुळे मंत्री शिरसाट यांनी या कार्यक्रमावर नाराजी व्यक्त केली आहे. केवळ उपक्रम साजरा करण्यासाठी अधिकाऱ्यांची धडपड असल्यानं मंत्री sanjay shirsat यांनी अधिकाऱ्यांच्यावर नाराजी व्यक्त केली आहे.
निश्चित आहे, मी मी आल्यानंतर जो कार्यक्रम ज्या स्टँडर्डने झाला पाहिजे होता, ज्या लेवलने झाला पाहिजे होता, त्याच्यामध्ये त्रुटी आढळून आलेल्या आहेत.
हे एवढं महत्त्वाचा कार्यक्रम.
मी येणार का नाही याचीसुद्धा शंका त्यांना होती. अधिवेशन चालू आहे, मग एक शासकीय कार्यक्रम घ्यावा या पद्धतीने त्यांनी तो अरेंज केला होता. परंतु पुढच्या वेळेला मी आताही त्यांना सांगितलं की लंडन हाऊसमधलं काही काम बाकी आहे ते तातडीने करा, त्यासाठी मान्यता मी दिलेली आहे त्यांना. आणि लवकरात लवकर एप्रिलच्या कालावधीमध्ये, आता मार्च चालू आहे, एप्रिलमध्ये पुन्हा मी एकदा येईल, त्या टायमालासुद्धा या माणगावला भेट देणार आहे.
माणगाव परिसरातल्या या सगळ्या विकासासाठी.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.